नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 25 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जगातील पहिला लाकडी उपग्रह नासा आणि कोणत्या देशाच्या द्वारे प्रक्षेपित होणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, नासा आणि जपान या दोघांच्या मार्फत या ठिकाणी जगातील पहिला the world's first wooden satellite, जगातील पहिला लाकडी उपग्रह या ठिकाणी प्रक्षेपित होणार आहे. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? देशातील पहिल्या स्किल इंडिया सेंटरचे नुकतेच कोणत्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या ठिकाणी ज्या राज्याच्या अंतर्गत देशातील पहिले स्किल इंडिया सेंटरचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिला हा कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या पहिल्या घटनेबद्दल. तर लगेच प्रथम प्रथम ज्या काही घटना या ठिकाणी वेगवेगळ्या महिन्यांमध्ये या ठिकाणी घडलेल्या आहेत भारताच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये, राज्यांमध्ये, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की प्रादेशिक भाषेमध्ये निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय बनलेले आहे केरळ. मॅनहोलच्या स्वच्छतासाठी रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर करणारे पहिले राज्य केरळ. मंदिरातील विधींसाठी यांत्रिकी हत्तीचा वापर करणारे पहिले राज्य या ठिकाणी केरळ आणि जिल्हा विचारलं तर त्रिशूर जिल्हा. देशातील पहिले मरीना किंवा बोट बेसिन बसवण्यात आलं कर्नाटकमध्ये. भारतातील पहिली स्वदेशी बनावटीची विमानवाहू युद्धनौका INS Vikrant. जैवविविधता नोंदणी मिळवणारे पहिले मेट्रो शहर कोलकाता. राज्यभर सोन्याची समान किंमत लागू करणारे पहिले राज्य केरळ. आदिवासींचा विश्वकोश प्रसिद्ध करणारे पहिले राज्य ओडिसा. जगातील पहिला बांबू क्रॅश बॅरियर बसवण्यात आला maharashtra मध्ये. भारतातील पहिली वर्तणूक प्रयोगशाळा उभारण्यात आली राजस्थानमध्ये आणि जल बजेट स्वीकारणारे पहिले भारतीय राज्य बनले आहे केरळ राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. वैज्ञानिक संशोधन 33वा GD Birla पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अदिती सेन डे यांना या ठिकाणी 33व्या क्रमांकाच्या GD Birla पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हा पुरस्कार महत्त्वाचा का आहे किंवा हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, दोन गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट, पुरस्कार अत्यंत महत्त्वाचा आहे कारण की या ठिकाणी हा जो काही पुरस्कार देण्यात आलेला आहे किंवा जिंकणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत त्या पहिल्या महिला आहेत, म्हणजेच हा पुरस्कार या ठिकाणी पहिल्या महिला व्यक्तींना आतापर्यंत देण्यात आलेला आहे. हा प्रश्न का महत्त्वाचा आहे तर बिर्ला पुरस्कार जिंकणाऱ्या अदिती सेन डे या पहिल्या महिला बनलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, कशासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला? तर क्वांटम माहिती आणि संगणक संशोधन क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना या 33व्या GD Birla पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, भारतात राहणाऱ्या आणि 50 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या भारतीय शास्त्रज्ञाला गेल्या 5 वर्षातील संशोधनासाठी हा पुरस्कार दिला जातो, ज्या पुरस्काराचं नाव आहे GD Birla पुरस्कार, ज्याची सुरुवात 1991 मध्ये झाली आणि 33व्या क्रमांकाचा कोणाला देण्यात आला? GD Birla पुरस्कार देण्यात आला अदिती सेन डे यांना आणि 32व्या क्रमांकाचा निलेश बी मेहता या ठिकाणी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या पुरस्कारासंदर्भात आहे. तर वेगवेगळ्या नवनवीन पुरस्कारांवरती चर्चा करूया, जसं की जागतिक जल पुरस्कार 2023-24 नोएडाला, KPP Nambiar पुरस्कार 2024 S Somnath यांना, पोलंडचा the Order of the White Eagle Volodymyr Zelensky यांना, मराठा उद्योगरत्न 2023 निलेश सांबरे यांना, सांख्यिकीमधील 2023चा आंतरराष्ट्रीय पुरस्कार C Radhakrishna राव यांना, वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 जम्मू आणि काश्मीरच्या आलिया मीर यांना, दशकातील व्यावसायिक नेता पुरस्कार कुमार मंगलम बिर्लाजी यांना, प्रतिष्ठित प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार राज सुब्रमण्यम यांना, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2023 आशा भोसले यांना आणि 33वा GD Birla पुरस्कार अदिती सेन डे यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणती कंपनी ChatGPT शैलीतील AI सेवा हनुमान या नावाने लॉन्च करणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, RIL म्हणजेच रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आता AI क्षेत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी उतरणार आहे. तर AI ChatGPT जी काही शैली आहे AIची, तर याच AI सेवेमध्ये हनुमान असं या ठिकाणी मॉडेलचं नाव ठेवण्यात आलं आहे आपल्या भारतातील रिलायन्स इंडस्ट्रीज या कंपनीच्या द्वारे. तर हनुमान या नावाने या ठिकाणी लॉन्च करणार आहे. AI सेवा या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत या AIच्या माध्यमातून. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अलीकडेच रोडामाइन बीच्या उपस्थितीमुळे पुदुचेरी आणि तमिळनाडूने कशावरती बंदी घातलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कॉटन कॅन्डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, जसे की तुम्हाला माहित आहे या ठिकाणी साखराचे जे काय आपण याला या ठिकाणी आमच्या साईडला काय म्हणतात, म्हातारीचे केस असं याला या ठिकाणी ओळखलं जातं. तर हे शक्यतो खाणं सुरुवातीपासून टाळलं पाहिजे. याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये एकतर साखर असते आणि या ठिकाणी आर्टिफिशियल कलर सुद्धा बऱ्याच प्रकारे यूज करू शकतात, जे की आपल्या आरोग्याला या ठिकाणी काय करतात तर हार्म करतात, म्हणजेच या ठिकाणी नुकसानदायक आहे आपल्या हेल्थसाठी. ठीक आहे, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कॉटन कॅन्डीला या ठिकाणी बंदी घातलेली आहे. कोणी? तमिळनाडू आणि पुदुचेरीने. ठीक आहे, तमिळनाडूबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर मरीनचे आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. इल्हाम अलियेव यांची पाचव्यांदा म्हणजेच या ठिकाणी पाचव्या वेळेस सलग या ठिकाणी कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अझरबैजान नावाचा देश आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इल्हाम अलियेव यांची पाचव्यांदा या देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे. प्रश्न आहे देश आणि राष्ट्राध्यक्षांबद्दल. लगेच आपण काय करूया मग वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष, राष्ट्राध्यक्ष, राष्ट्रपती बनलेले आहेत 2023-24 मध्ये त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की जर्मनीचे नवीन अध्यक्ष बनलेत फ्रँक वॉल्टर स्टीनमायर, फिनलँडचे आहेत अलेक्झांडर स्टब, अमेरिकेचे आहेत जो बायडन, या देशाची बिलकुल गरज नाहीये. मालदीवचे आहेत मोहम्मद मुइज्जू, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, अर्जेंटिनाचे आहेत जेवियर मायली, इजिप्तचे आहेत अब्देल फताह अल सिसी, काँगोचे आहेत फेलिक्स शिशेकेडी, इंडोनेशियाचे आहेत प्रबोवो सुबियांतो आणि अझरबैजानचे आहेत इल्हाम अलिएव. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. शांती प्रयास 4 या ठिकाणी रोमन अंकामध्ये आहे, म्हणजे चौथ्या क्रमांकाची आवृत्ती आहे. या ठिकाणी हा जो काही बहुराष्ट्रीय लष्करी सराव आहे अलीकडेच कोठे सुरू झालेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशाच्या अंतर्गत शांती प्रयास 4 हा बहुराष्ट्रीय लष्करी सराव सुरू झालेला आहे. नेपाळबद्दल लगेच आपण जाता जाता रिव्हिजन टाकूया. या देशाचे नवीन अध्यक्ष बनलेत रामचंद्र पौडेल, नवीन उपाध्यक्ष बनलेत राम सहाय प्रसाद यादव, नवीन पंतप्रधान बनलेत पुष्पकमल दहल, मुख्य न्यायाधीश आहेत विशंबर प्रसाद श्रेष्ठ, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. सायबर गुन्ह्यांमध्ये भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वाधिक लक्ष असलेला देश आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 80 क्रमांकाचा या ठिकाणी देश आहे. कोण? आपला प्यारा भारत देश. कशामध्ये? सायबर गुन्ह्यांमध्ये भारत हा जगातील 80 क्रमांकाचा सर्वाधिक लक्ष असलेला देश आहे. लगेच आपण काय करूया मग वेगवेगळ्या नवनवीन निर्देशांमध्ये भारताचा क्रमांक किती आहे, भारताचे स्थान किती आहे याच्यावरती चर्चा करूया. जसं की जागतिक भूक निर्देशांक 2023 111वा, जागतिक पेन्शन निर्देशांक 2023 मध्ये 45वा, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स 2023 मध्ये 64वा, सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये 117वा, जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये 103, जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये तिसरा, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये 49, जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये 7वा, ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024 मध्ये चौथा, भ्रष्टाचार निर्देशांक 2023 मध्ये 93 आणि लोकशाही निर्देशांक 2023 मध्ये 41. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा.
सम्माक्का सरलम्मा जतारा किंवा मेदारम जतारा हा भारतातील कोणत्या राज्यामध्ये सण हा अशा प्रकारचा महोत्सव साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर आशियातील सर्वात मोठा आदिवासी फेस्टिवल आहे, largest tribal festival in India असं म्हटलं तरी काय हरकत नाही. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तेलंगणाबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 2 जून 2014ला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. भारत, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेने स्थापन केलेल्या निधीसाठी भारताने किती दशलक्ष योगदान दिले आहे जे गरिबी आणि भूक निर्मूलनाचे उद्दिष्ट असलेले प्रकल्प या सर्व देशांनी हाती घेतलेले आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 1 दशलक्ष USD म्हणजेच US dollar एवढी या ठिकाणी आपल्या भारतानं काय केलेलं आहे, योगदान दिलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. 2 दिवसीय इंडस एक्स शिखर परिषद फेब्रुवारी 2024 मध्ये कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही जी काय परिषद होती इंडस एक्स शिखर परिषद, याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? तर भारत आणि अमेरिका यांच्यातील धोरणात्मक तंत्रज्ञान भागीदारी आणि संरक्षण औद्योगिक सहकार्य या दोन्ही गोष्टीला चालना देणे हा याच्या मागचा काय होता, मेन पर्पज होता. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. जगातील सर्वात उंच गोठवलेली लेक मॅरेथॉन कोणत्या तलावावरती आयोजित करण्यात आलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पॅनगॉंग टिसो असं या ठिकाणी काय आहे, प्रोनाऊन्सिएशन आहे. तर या तलावावरती जगातील सर्वात उंच गोठवलेली लेक मॅरेथॉन या ठिकाणी भरवण्यात आलेली होती. त्याच्या मागचा उद्देश काय होता? तर वितळणाऱ्या हिमालयीन हिमनद्यांबाबत जनजागृती करणे हा या कार्यक्रम आयोजित करण्याचा मागचा मेन उद्देश होता. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. डबलिंग इन डिप्लोमॅसी नावाचं एक पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए SD मुनी असं त्यांचं नाव आहे. तर त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे डबलिंग किंवा डॅबलिंग इन डिप्लोमॅसी. क्लिअर, सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये भारताची रँक काय आहे? 80, 85, 70 की 90? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.